अभिराम.
या सगळ्या घटनांच्याकडे बघताना मला असं लक्षात येतं की मानसिकतेमध्ये एक मोठ्या प्रमाणावर फरक पडलेला आहे. त्याच्यासाठी मला असं वाटतं की जनरल हिंदू असा शब्द न वापरता मला हिंदूंचे तीन भाग याच्यामध्ये दिसत आहेत. पहिला हिंदू आहे तो उग्र आहे, तो जहाल आहे आणि तो या निमित्ताने अधिक आक्रमक झालेला आहे. पण एक चांगली गोष्ट अशी आहे की तो रस्त्यावर उतरलेला आक्रमक नाही आहे, तो पोस्ट टाकणं, विधानं करणं या पद्धतीचा आक्रमक या पद्धतीचा तो झालेला आहे. दुसरा हिंदू आहे ज्याला प्रशांत दीक्षितांनी त्यांच्या नरेंद्र मोदी पुस्तकामध्ये एक फार छान शब्द वापरला आहे, तो म्हणजे व्यथित हिंदू. आत्तापर्यंतच्या या संपूर्ण कालखंडामध्ये की जो साधारणतः साठ एक टक्के हिंदूंपैकीचा भाग असं आहे असं मला वाटतं की त्याला सतत असं वाटत आलेलं आहे की आपला धर्म, आपला देव, आपले धर्मग्रंथ, आपल्या धारणा याची टिंगल केली जाऊ शकते, त्याच्यावर टीका केली जाऊ शकते आणि गंगा जमनी तहजीब वगैरे या सगळ्या गोष्टी सांगून आपल्याला त्या ठिकाणी कुठेतरी गप्प बसवलं जातं, असं अशी त्याची जी भावना होती. आज त्याच्यामध्ये एक कॉन्फिडन्स आलेला आहे आणि तो डोळ्यात डोळा भिडवून हे म्हणू शकतो आहे की मला गृहीत नाही धरायचं, मी एक सत्ता बदलू शकतो, मी राजकारणाला मी वेगळा देऊ शकतो, मला गृहीत नाही धरायचं, अशा पद्धतीचा एक त्याचा कॉन्फिडन्स मला वाढलेला दिसतो. तिसऱ्या प्रकारचा एक हिंदू आहे, त्याची फार मोठी गोची झालेली मला दिसते की तो हिंदू असा आहे की त्यांनी आत्तापर्यंत अत्यंत अभिमानाने आणि गर्वाने आपण हिंदू, आपलं हिंदूपणच नाकारले, मी हिंदूच नाही, तुम्ही कोण, तर तो म्हणेल मी मानव आहे, माणूस आहे. तो पुरोगामी असू शकतो, म्हणजे तथाकथित पुरोगामी किंवा उदारमतवादी वगैरे अशा पद्धतीचा हिंदू तो असायचा. आज त्याचा गोंधळ असा झालेला आहे, त्यांनी आतापर्यंत राम मंदिराच्या बाबतीमध्ये राम नाकारला, राम काल्पनिक आहे असं म्हटलं, जयराम रमेशांच्या सारखा अत्यंत सेन्सिबल माणूस त्याच्याबद्दल की राम मंदिराच्या ऐवजी शौचालय बांधा अशा पद्धतीचं विधान करून बसला. तर अशा पद्धतीचे हे त्या मंडळींचा आता प्रॉब्लेम असा आलाय की राम तर नाकारता येत नाही, कारण या मंडळी ही मंडळी सत्तांतराला उत्सुक असल्यामुळे सत्तांतरामध्ये राम मंदिर अडथळा येऊ शकतं असं असल्यामुळे त्यांना राम नाकारता येत नाही. मग ते आता खरा राम म्हणजे काय, खरं हिंदुत्व म्हणजे काय, राम असा नसतोच रामायणात, या सगळ्या गोष्टी हे करून ती फार विचित्र धडपड आता सुरू झालेली आहे. म्हणजे एकाच वेळेला तो आव्हाडांच्या बाजूनी उभा राहतो, त्या ठिकाणी पोस्टी टाकतो आणि दुसऱ्याच बाजूला नाही हिंदू मी आहे ना, मी हिंदू आहे, मी कधी नाकारतोय, आम्ही आमचं हिंदू म्हणून आमचं एक मत आहे, अशा पद्धतीच्या मानसिकते तो मध्ये आलेला आहे. मला हे मानसिक बदल झालेले या संपूर्ण समाजामध्ये आत्ता बावीस जानेवारीच्या निमित्त.